नमस्कार मंडळी, तर आज मी कच्ची केळी गॅसवर भाजून मस्त असा तोंडाला चव आणणारा चमचमीत चटकदार पदार्थ बनवतेय. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही खाल्ला नसेल. बनवायला अतिशय सोपा, शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी तीन कच्ची केळी घेतलेली आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर ही केळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतेय. आता यावर आपल्याला केळी ठेवून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला केळी आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान अशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे केळ आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान असं डाग पडेपर्यंत भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक चमचाभर तेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे हरभऱ्याची डाळ घालायची आहे. त्यानंतर दोन चमचे तुरीची डाळ घालूया. त्यानंतर एक चमचाभर उडदाची डाळ यामध्ये घालायची आहे. आता ह्या तीनही डाळी मी स्वच्छ ओल्या फडक्याने पुसून घेतल्या होत्या, मगच भाजायला घेतलेल्या आहेत. आता ह्या डाळी आपल्याला छान अशा खमंग खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तीनही डाळींचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपल्या ह्या डाळी मस्त अशा खमंग खरपूस तळून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता हा घातलेला हिंग आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हिंग आपला चांगला मिक्स करून झाला की डाळ आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे आपल्या भाजलेल्या केळी देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या सोलून घेऊया. तर इथे आपल्या तीनही केळी सोलून झालेल्या आहेत. आता काटेरी चमच्याने याला छान असं मॅश करून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने.
केळी मॅश करून झाली की थोडा वेळ आपण ही बाजूला ठेवूया. तर इकडे डाळ देखील आपली छान अशी थंड झालेली आहे. आपण आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पावडर करून झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला मॅश केलेली केळी घालायची आहे. केळी घालून झाली की याला पुन्हा झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. हे बघा, तर आपली ही चटपटीत अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास चार ते पाच दिवस छान अशी टिकते, अजिबात खराब होत नाही. तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भातावरती तूप टाकून खाल्ली ना तरी सुद्धा खूप छान लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही चटणी काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.